27 फेब्रुवारी 2024 शिल्पा गार्डन येथे होणाऱ्या श्रीनिवास कल्याणम महोत्सव आपल्या नगरच्या इतिहासात पहिल्यांदाच आयोजित केला आहे. सगळ्यांना ह्या दैविक आणि नयनरम्य अशा सोहळ्यात सहभागी होण्याचा लाभ मिळणार आहे. श्रीनिवास कल्याणम म्हणजे श्री तिरुपती बालाजी भगवान यांचे लग्न. यासाठी खास तिरुपती येथून गाभाऱ्यातल्या सिद्ध मूर्ती नगर येथे येणार आहे. असा हा सुवर्णयोग आपल्या नगरकरांना लाभत आहे.
सदर कार्यक्रम हा सर्व समाज बांधवांसाठी निशुल्क ठेवण्यात आला आहे. तसेच तिरुपती येथील लाडू प्रसाद म्हणून सगळ्या भाविकांना देण्यात येणार आहे. दिनांक 27/2/2024, वेळ संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत. स्थळ शिल्पा गार्डन, नगर पुणे रोड.
नोबेल पारितोषिक हा जगातील अत्यंत प्रतिष्ठेचा व सन्मानाचा पुरस्कार आहे. यंदाच्या वर्षी नगरच्या सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सुधा प्रकाश कांकरिया यांचं नाव भारतातून नोबेल पीस अवॉर्डसाठी निवडण्यात आलंय. नोबेल कमिटीनं हे नामांकन स्वीकारलेलं असून ही सर्व भारतीयांसाठी अभिमानास्पद बाब आहे. नॉर्वेजियन नोबेल संस्थेचे नोबेल पुरस्कारासाठी नामांकन करणारे अधिकृत सदस्य डॉक्टर सुधीर तारे यांनी सदर माहिती दिली.
संपूर्ण जगाची जर लोकसंख्या आपण एक 1200 कोटी धरली तर त्याच्यामध्ये नोबेल पुरस्कारासाठी नामांकन झालेल्या लोकांची संख्या या वर्षीची फक्त 459 म्हणजे 459 आहे. Are you getting me, sir? Only 459 people have been nominated in a population of 1,200 crores of the world. And 90 institutions have also been nominated for that award. We hope the government of India also will take note of it. यांच्या कार्याची माहिती आपण ऑलरेडी एक प्रेस नोटमध्ये दिलेलीच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव हे आंदोलन त्यांनी 40 वर्षापूर्वी सुरू केलं. भारत सरकारने 2015 साली प्रधानमंत्री मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बेटी बचाव बेटी पढाव आंदोलन सुरू केलं होतं. परंतु त्याच्या अगोदर 40 वर्ष दूरदृष्टी ठेवून मॅडमनी हे काम सुरू केलं आणि त्याची चांगली फळं मिळायला लागली. आश्चर्य वाटेल तुम्हाला ऐकून की छत्तीसगडमध्ये अतिशय एका छोट्या गावामध्ये यांच्या कार्याची एवढी कीर्ती पसरली की तिकडे मानवी तस्करी करणाऱ्या काही महिलांना ज्या कलेक्टरनी सोडवून आणलं होतं त्यांना बेटी बचाव बेकरी काढून दिली आणि त्या बेटी बचाव बेकरीला 2017 साली भारत सरकारने नारीरत्न पुरस्कार दिला. म्हणजे महाराष्ट्रात काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीच्या कामाची दखल तिकडे छत्तीसगडसारख्या एका आदिवासी क्षेत्रामध्ये घेतली गेली. अर्थात त्याची माहिती इथपर्यंत कोणाकडे पोचली नाही, पण भारत सरकारने मात्र दखल घेऊन त्यांचा सत्कार केला. म्हणजे ह्या यांच्या कामाची कीर्ती किती मोठी याची लक्षात आलं पाहिजे आपल्याला.
डॉक्टर सुधा कांकरिया गेल्या 40 वर्षांपासून नेत्रसेवेच्या कार्याबरोबर स्त्री जन्माचं स्वागत करा चळवळीत झोकून देऊन कार्य करतायत. 1985 साली देशात पहिल्यांदा स्त्री जन्माचं स्वागत करा या चळवळीची सुरुवात डॉक्टर सुधाताईंनी केली.
जागतिक वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये त्यांची सन्मानपूर्वक नोंद झाली आहे. 25 वर्ष बालरंगभूमीची सेवा त्यांनी केली. गेल्या 12 वर्षापासून राजयोग व जीवन पद्धतीद्वारे शांतीचा प्रचार आणि प्रसार त्या करीत आहेत.
मुलं लग्नाला उभी आहेत पण मुली मिळत नाही. प्रत्येक प्रत्येक समाजाचा हा मोठा प्रश्न आहे. मग आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होईल का? उद्याची आई जर निर्माण झाली नाही तर मुलाचा किंवा मुलीचा जन्म होईल का? मुलाचा आणि मुलींचा कोणाचा जन्म झाला नाही तर हे जग पुढे जाईल का? जाणारच नाही. म्हणजे जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे. जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे. मुलगी जगली, वाचली, वाढली, शिकली, पुढे गेली, आई झाली आणि सगळ्यांना जर आईची ममता प्राप्त झाली, आईचा आशीर्वाद मिळाला, माऊलीचा आशीर्वाद मिळाला तर नक्कीच जगामध्ये शांती निर्माण होईल, यात काही वादच नाही. आणि अशा शांतीकडे आपल्याला प्रस्थान करायचं आहे, अशा शांतीकडे आपल्याला जायचं आहे. आज मला फक्त एक पाऊल वाट मिळालेली आहे. आज आदरणीय पूजनीय डॉक्टर सुधीर तारे सर जे या नोबेल पुरस्काराचे नॉमिनेटर आहेत, त्यांच्या मुखातून आज आपण ही घोषणा ऐकली की मी डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या नावाचं आज नामांकन झालेलं आहे की आंतरराष्ट्रीय सर्वोच्च नोबेल शांतता पुरस्कारासाठी. ही माझ्यासाठी एक पाऊल वाट आहे आणि या पाऊल वाटेमध्ये मी आपल्या सर्वांना हाक देते की सगळे माझ्यासोबत या, आपण सगळे पुढे जाऊया. पाऊल वाटाचा राजमार्ग होईल आणि या राजमार्गाकडून आपण शांततेकडे जाऊ, विश्वशांतीकडे जाऊ, सुवर्णयुगाकडे जाऊ, सुखशांतीच्या दुनियाकडे जाऊ आणि तेच आज आपल्याला अपेक्षित आहे. आज समाजामध्ये अनाचार, दुराचार, भ्रष्टाचार, पापाचार, अशांतता किती वाढत चालली आहे आणि त्याला जर पूर्ण विराम द्यायचा असेल तर मूलभूत गोष्ट आहे, प्राथमिक गोष्ट आहे आणि ते म्हणजे जगाचं अस्तित्व टिकवायचं. आणि जगाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर त्याचं बीज आहे, त्याचं बी आहे, ते म्हणजे मुलीला वाचवणे. तर मुलीला वाचवलं तरच जग वाचणार आहे. आणि म्हणून मी आज या व्यासपीठावरून सगळ्या जगाला हाक देत आहे की या आपण सगळेजण मिळून या जन आंदोलनामध्ये सामील होऊया आणि स्त्री जन्माचे स्वागत करून विश्व शांती निर्माण करूया.
सदर प्रसंगी इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रकाश मराठे, मधुसूदन संवर, विमल बाफना, चेतन भंडारी, अजय मेहता, दिनेश ओसवाल, दिलीप जैन, प्रमोद जेजुरीकर, डॉक्टर राणी दुष्यंत आदींनी डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकन झाल्याबद्दल सन्मान केला.
मला खूप समाधान आहे, खूप आनंद आहे की आपल्यातली माणसं एवढी पुढे चालली आहेत. नोबेल पुरस्कारासाठी मानांकन म्हणजे सोपी गोष्ट नक्कीच नाहीये. पुन्हा एकदा मी तिचं कौतुक करते आणि मनापासून शुभेच्छा देते.
वर्ष त्यांच्या डे वनपासून मी ओळखतोय व्यक्तिगतरित्या. त्याने जे काम केलेलं आहे, नेत्रतज्ञ म्हणून तर भरपूर काम केलं आहे, म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी या राष्ट्रीय विषयावर जे लक्ष घातलंय त्याचं मला असं वाटतं की त्या ब्रह्मकुमारीच्या ज्ञानामध्ये आल्यापासून त्यांची मानसिक ताकद वाढली आणि त्यांचं हे परमेश्वराने त्यांची जी इच्छा आहे ती सर्वत्र पसरण्याकरता परमेश्वराचं दूत म्हणून त्यांना नेमलेलं आहे. हे त्यांनाच फक्त जमलं, बाकी कुणाला जमलं नाही, कारण त्यांच्याकडे मानसिक जी ताकद आहे ती ब्रह्मकुमारीच्या ज्ञानात आली असं मी म्हटल्यास.
ओम शांती. खरं तर आजचा दिवस हा खूप आनंदाचा क्षण आहे, कारण आपल्या ज्या सुधाताई आहेत त्यांना आज नोबल पारितोषिकमध्ये त्यांचं नामांकन झालेलं आहे आणि त्यांच्या अशी विविध रूपं या समाजासमोर यावे आणि अशीच समाजसेवा आपल्या सुधाताईंकडून व्हावे हीच मी मनापासून शुभेच्छा देते.
मला वाटतं नेत्रतज्ञ असून सुद्धा फक्त नेत्रतज्ञांचं कार्य न करता त्यांनी जे सामाजिक कार्य केलंय त्याच्यामध्ये बेटी बचाव हा आमचा इंडियन मेडिकल असोसिएशनचा स्लोगन आहे, सेव्ह गर्ल चाइल्ड. आणि मला वाटतं आपल्या भारतामध्ये या स्लोगनची आणि या पद्धतीने कार्यरत राहण्याची फार गरज आहे. त्या माध्यमातून काम करत असताना नोबेल पुरस्काराचं नामांकन मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे, परंतु आपलं काम पूर्णपणे झालेलं नाहीये. आपल्याला नामांकन मिळालंय आणि आपलं ध्येय असं पाहिजे की आपल्याला ते तो जो पुरस्कार आहे तो मिळाला पाहिजे, ही सदिच्छा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्याला धन्यवाद म्हणतो. धन्यवाद.
मी Vimal Sudarshan Bafna, Shri all India Shwetambar Sthanakvasi Jain कॉन्फरन्सची मी नॅशनल प्रेसिडेंट, वुमन विंग्सची. अनेक सुंदर प्रसंगाचा सामना आणि अनेक सुंदर प्रसंग मी ह्यांच्या समेत सादर केलेले आहेत. मला खूप सुंदर अनुभव आहे ह्यांच्याबरोबर राहण्याचा आणि आज मला जो आनंद मिळतो आहे, मी माझ्या माहेरच्या परिवाराकडनं म्हणजे कांकरिया परिवार, बाफना परिवार आणि जैन कॉन्फरन्स, जैन समाजातर्फे ह्यांचं खूप खूप अभिनंदन करते, कारण मला प्रत्येक सुखद आनंद ह्यांच्यामुळे मला मिळालेला आहे.
सदर कार्यक्रमात डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी स्वागत केलं. डॉक्टर वर्धमान कांकरिया, डॉक्टर श्रुतिका कांकरिया यांनी आभार मानले.
त्याचप्रमाणे आज माननीय मंदाताई नाईक या स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांनीही आल्याबरोबर डॉक्टर सुधाला जी प्रेमाची मिठी मारली, आम्हाला खूप छान वाटलं. मंदाताई आल्यामुळे माझी आई मानकोरबाई, म्हणजे स्वर्गीय मानकोरबाई या स्वातंत्र्य सैनिका होत्या आणि त्या 9 महिने त्यावेळेस तुरुंगात राहून आलेल्या आहेत. त्यामुळे त्या आल्यामुळे आपल्या आई आपल्या घरी आल्या याचा एक आनंद होता. त्याचप्रमाणे माननीय श्री पांडुरंगजी सांडभोर, अध्यक्ष पुणे श्रमिक पत्रकार संघ, त्याचप्रमाणे माननीय सुकृतजी मोकाशीजी, सचिव पुणे श्रमिक पत्रकार संघ आणि माननीय रामनाथजी जराड सर, पत्रकार संघ अध्यक्ष, हे आज इथे आहेत.
उपस्थित, त्यांचंही मी स्वागत करतो. आणि आज मुद्दाम आम्हाला या शुभप्रसंगी आशीर्वाद देण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र यांच्यातर्फे डॉक्टर प्रकाश मराठे सर इथे आलेले आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे आम्ही सर्व डोळ्यांचे डॉक्टर आहोत. मी, सुधा, वर्धमान, श्रुतिका आणि आमचे महाराष्ट्र ऑप्थॅल्मिक सोसायटीचे माजी अध्यक्ष आणि वडिलासमान असणारे डॉक्टर मधुसूदनजी झवर हेही इथे आज इथे आलेले आहेत आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचंही स्वागत करतो. आमच्या भगिनी आणि अखिल भारतीय जैन संघटनेच्या महिला याच्या महिला विंगच्या अध्यक्षा विमलजी बाफना या इथे आलेल्या आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. रोटरीचे माजी प्रांतपाल आमचे परममित्र प्रमोदजी जेजुरीकर हे आज मुद्दाम.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.